आमची हिम्मत बघू नका आधी तुमचं सरकार आहे राज्यामध्ये केंद्रामध्ये तुमच्या भूमिका स्पष्ट करा तुम एक एक भी भी तुम्ही एकीकडं ओबीसींना वेगळं बोलता मराठ्यांना वेगळं बोलता आमच्या हिमतीचा काय प्रश्न आता आम्ही काय देणार आहे का आम्ही विरोधी पक्षात आहे तुम्ही याच्यामध्ये भूमिका स्पष्ट केली पाहिजे की तुम्ही काय करू शकता काय नाही करू शकत संसदेमध्ये याच्यावर कायदा बनवू शकता का आरक्षणाच्या मर्यादा वाढवू शकता का हे सुस्पष्ट करा तुम्ही हे सुस्पष्ट केल्यानंतर तुमच्या भूमिकेला आम्ही पाठिंबा द्याची भूमिका घेऊ तुमच्या त्या अफजल खानने सात फूट असून ही काय उफटली आमच्या महाराजांची अशी भाषा जाहीर सगळी नितीश राणी वापरत आहे नितीश राणीच्या भाषेविषयी तुम्ही काही प्रतिक्रिया देणार नाही आणि अशा त्याला उत्तर देण्याची गरज नाही इतिहास आहे अब्दुल खानाचा शिवाजी महाराजांनी पुथळा बाहेर काढला त्याला शब्दाच्या काही मर्यादा आहेत मग हा इतिहासही कोणी मिटू शकत नाही परंतु त्याचा आता संदर्भ लावण्याला काय म्हणजे कोणत्या अँगलने नितेश राणे लावतात हि तर गद्दारांचे शिरोमणी झालेले ह्या पक्षातून त्या पक्षात त्या पक्षातून त्या पक्षात पक्षा पक्षा। यांना काय शिवाजी महाराज बोलण्याचा अधिकार आहे यांच्याचडला शिवाजी महाराजाचा तो पुतळा यांना नीट बांधता आलेलं नाही तो सहा महिन्यात पडलेला आहे आणि हे काय शिवाजी महाराजविषयी बोलणार विषय मुख्यमंत्री तर युगेंद्र पवार आमदार वारंमतिम कोणाला काय व्हायचं ते कार्यकर्ते त्यांच्या भूमिका मांडत असतात म्हणून काय फरक पडतो विधानसभे निवडणुकीत गोंधळ vorticity राष्ट्रीय नेत्यांसोबत राज्यातील मुख्यमंत्री नेत्यांच्या फेरे वाढलेले आहे हे आता निवडणूक असल्यास सगळ्या पक्षाचे नेते येत असतात संभाजीनगर एक केंद्रस्थानी येतं याचा मला संभाजीनगरवासी म्हणून अभिमान आहे मग भले इथं उद्धवजी येतात म्हणजे शिवसेना प्रमुखात शिवसेनेचं या संभाजीनगरवर विशेष प्रेम आहे परंतु भारतीय जनता पार्टी जे प्रेम दाखवते पुन्हा मावशीचं तसं प्रेम उद्धवजींचं नाही शिवसेनेचं नाही या संभाजीनगरच्या शिवसेनेशी शिवसेना प्रमुख असो किंवा उद्धवजी ठाकरे असो हे अतिशय एकरूप समरस झालेले आहेत फक्त निवडणुकासाठी उद्धवजी ठाकरे साहेब किंवा आदित्यजी ठाकरे साहेब इथे येत नाही या शहराशी या जिल्ह्याशी या महाराष्ट्राशी त्यांचं भावनिक नाकार शरद पवार बारामतीत बोलले संजय राऊत श्रीगुंद श्रीगुंद्यात येऊन साजन पासपती यांना उमेदवार उमेदवार म्हणून जाहीर केले अशा प्रकारे कोणालाही जाहीर करण्याचा अधिकार नाही अशा प्रकारे निर्णय होत नाही

बच्चू कडू एकीकडं सरकारला पाठिंबा देतात मुख्यमंत्र्यांना नेतृत्व मानतात आणि म्हणजे काय काय जनतेला सांगायचं करायचं काय हे सुस्पष्ट झालं पाहिजे ना मुंबईत शिवसेनेने छत्तीस जागावर दावा केलाय म्हणजे ते तेवढे लढणार असं होत नाही काँग्रेसने विदर्भात पंचेचाळीस पन्नास आमदार लढावी ही मागणी सहकारी पक्षाकडे केली के आहे विदर्भात काँग्रेस मजबूत आहे विदर्भात त्यांच्या भूमिकेत चूक अशातला काही भाग नाही विजय जे माझे सहकारी भूमिका बरोबर आहे ना दावा शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल करू शकते शेवटी बोलणीमध्ये काय काय होतं हे अजून थोडी फायनल झाले मागणं काय गुन्हा थोडी आहे मागण्यावर चर्चा होऊ शकते चर्चेतून मार्ग निघू शकतो चर्चेतून योग्य मार्ग निश्चित निघेल सगळ्या ठिकाणी त्यामुळे वडेट्टीवांची भूमिका योग्य आहे अभ्यासाचं आकाशवाणी केंद्र असतं तर सकाळी ते बोलल्यानंतर महाराष्ट्र त्यांच्या मागे फिरला नसता आज सगळ्या पक्षाच्या लोकांना विरोधकांना त्यांच्यावर टीका करण्याची गरज पडली नसती त्यांच्यात काहीतरी दम काहीतरी ताकद हे सगळं आहेच ना म्हणूनच त्यांच्याविषयी भूमिका मांडावं लागते ना कोण मांडत नाही भूमिका भाजप उठल्या पडल्या त्यांच्याविषयीच बोलतो आमच्यातले गेले गादार उठल्या पडल्या त्यांच्याविषयीच बोलतो राष्ट्रातून फुटलेले गद्दार लोक त्यांच्याविषयीच बोलतो आणि आता बच्चूकडे बोलायला लागले विना अभ्यास असेल तर बघा करून यांनी काय काय देवे लावलेले हे पण बघावं शरद पवार टीका करू नका आपली ती लायकी नाही आपली लायकी संजय राऊतांवर टीका करायची आहे तो आपला माल आहे हेच उत्तर आहे ना टीका करायला संजय राऊत लागतात तर संजय राऊतांची ताकद सामावलेली मी शरद पवार गट कधी सोडला नव्हता मला भाजपात प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं भाजपमध्ये यामुळे मला आमंत्रण खडसेंची भूमिका एक तर सगळ्यांना माहिती आहे की ती भाजपमध्ये जाणार जाणार दाना, जाणार मागच्या काळात चालू स्थानिक केंद्राने त्यांना हिरवा कंदिली दाखवलेला माझ्या माहितीप्रमाणे परंतु राज्यातल्या दोन नेत्यांनी ने त्यांचा प्रवेश आढळलेला हे सत्य आहे आणि ज्या अर्थी आडविला त्या अर्थी ते जुन्या पक्षात कायम आहेत ही भूमिका त्यांनी मांडली काही चुकीची भूमिका नाही योग्य हो भूमिका मांडली राज ठाकरे म्हणतात फवाद खान नावाचा पाकिस्तानी अभिनेताचा लेजेंड ऑफ नावाचा सिनेमा भारतात प्रदर्शित होणार आहे महाराष्ट्र नवीन सिनेमा हा सिनेमा कुठल्याही परिस्थितीत नाही पाकिस्तानी सिनेमासाठी राज्यात संघर्ष होऊन माझी इच्छा आहे आणि सरकार त्याकडे योग्य लक्ष देईल याची मला बरोबर आहे ना एक तर पाकिस्तान मग या सरकारचं सेन्सॉर बोर्ड काय झोपलेलं आहे का, का। सरकारचे नेते आता बारीक बारीक बगल बच्चे काहीतरी बोलत असतात याच्याविषयी त्याच्याविषयी मग सरकारचं सेन्सॉर बोर्ड किंवा थिएटर्स किंवा परमिशन या कशा काय पाकिस्तानी कलाकाराला इथं मिळतात पाकिस्तान दररोज आपल्या काश्मीरमध्ये दररोज हल्लं करतं दररोज आपल्या सैनिकाचा जीव घेत आहे आणि त्या पाकिस्तानी कलाकारांचं इथं कसं होत आहे आता ही भूमिका स्वस्पष्टपणे सरकारने पण केली पाहिजे केंद्राच्या राज्याच्या राज्यपाल सत्यपाल मलिक हे राज्यपाल होते एकाने दोन दोन चार चार राज्याचे चा, राज्यपाल होते आणि त्यांनी काही प्रश्न विचारलेले केंद्र सरकारला उरी हल्ल्याविषयी विचारलेला आहे गोध्राविषयी उच विचारलेलं आहे अदानी अंबानीविषयी विचारलेलं आहे सरकार काही त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत नाही केंद्र सरकार आणि सत्यपाल मलिक काही शिवसेनेचे किंवा काँग्रेसचे नेते नाही आहे हे तितकंच खरं आहे आणि मग असे जे भूमिका भारतीय जनता पार्टीचे टराटरा बुरखे फाडणारे हे लोक आहे त्यात सत्यपाल मलिकांचं नाव आहे उद्धवजीने त्यांचं स्वागत केलेलं आहे जागा वाटप महाविकास कुठ चर्चा होईल असं काही नाही शरद पवार बरोबर आहे सातत्यानं दररोज बैठका चालू आहे एक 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 एक, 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 एक विषय क्लिअर होत चाललेले आणि पवार साहेब बोलले ते योग्य हो लवकरात लवकर महा विकास आघाडीचं जागा वाटप होईल विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमी केलं पाहिजे केंद्रीय निवडणूक आयोगानं मागच्या वेळेस मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या मतदान केंद्र अपुरे पडले होते लोकांना उन्हातानात राहावं लागलं होतं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती काही मतदान केंद्रावर लाईन लागल्यानंतर काही लोकांना मतदान सुद्धा करता आलं नव्हतं जाणीवपूर्वक मतदान प्रक्रियेला जिथं शिवसेना असेल काँग्रेस असेल महाविकास आघाडीचे सीट्स होते तिथं मतदान प्रक्रिया हळू व्हावी असे जाणीवपूर्वक प्रयत्न झाले होते मला असं वाटतं या सगळ्या तक्रारीची निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात येत असताना दखल घेतली पाहिजे चला ठीक आहे थँक्यू दादा